नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला फारमर I डीविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तर सरकारने फारमर आयडी म्हणजे किसान ओळखपत्र हे जे आहे ते स सर्वांना काढण्यास सांगि काढायला सांगितलेलं आहे. तर ते कशासाठी काढायचे, तर जसं आपलं मतदान कार्ड आहे, आपण ह्या ह्या गावचे रहिवासी आहोत हे कळतं. जसं आपलं आधार कार्ड आहे त्याच्यावरती आपली सगळी माहिती असते, तर ते एक आपलं ओळखपत्र तयार झालेलं आहे. तसंच फारमर आयडी हे सुद्धा आपले एक आपण शेतकरी आहोत हे ओळखपत्र आहे आपल्यासाठी. तर ते farmer I farmer I D सगळ्यांनी काढून घ्यायचे आहे आणि ते खूप गरजेचं आहे. तर ते काढाय का काढायचं आहे तर ते सांगते मी तुम्हाला. तर शेत शेतकऱ्यांची जी शेती आहे, सातबाऱ्यावरती आपल्या जे क्षेत्र आहे तर त्या क्षेत्राची, शेतकऱ्यांच्या जमिनीची सगळी माहिती ही फारमर I डीमध्ये, फारमर आयडी म्हणजेच शेतकरी ओळखपत्रामध्ये जी जमिनीची माहिती आहे ती साठवली जाणार आहे. तर त्या कार्डावरून आपल्याकडे किती क्षेत्र आहे ते कळणार आहे. तर पहिली गोष्ट आहे, शेतकऱ्यांची जमिनीची सगळी माहिती फारमर I डीमध्ये साठवली जाणार आहे. दुसरी गोष्ट, पी एम किसान योजनेचा जो आपल्याला हप्ता मिळतो तर तो हप्ता फारमर आयडी नसेल तर मिळणार नाही. फारमर आयडी काढावीच लागणार आहे. फारमर I डीला किसान यो योजनेचा हप्ता मिळण्यासाठी फारमर I डीची गरज आहे. तिसरी गोष्ट आहे पीक विमा. तर आपण बँकेतून जे पीक विमा घेतो, पिकाचं जे कर्ज घेतो, त्यासाठी सुद्धा आपल्याला इथून पुढं फारमर I डीची, शेतकरी ओळखपत्राची गरज आहे. आणि चौथी गोष्ट आहे तर <clears throat> पीक विमा भरतानासुद्धा, पीक पीक विमा जो काढतो आपण तर तो भरतानासुद्धा फारमर I डीची आपल्याला गरज आहे. किंवा कोणत्याही प्रकारचा जो आपण सरकारी लाभ घेणार आहोत, सरकारी योजनांचे जे फॉर्म भरणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला फारमर I डीची गरज आहे. तर सरकारने जे परिपत्रक जारी केलेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामधले सहा मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवते. तर किसान ओळखपत्र फारमर आयडी बनवून घेण्यासाठी आवश्यक कागदपत्र. तर फारमर आयडी असेल म्हणजे का आवश्यक आहे, किसान आयडी बनवून घेणे का आवश्यक आहे? तर पहिली गोष्ट आहे, फारमर आयडी असेल तरच पी एम किसान योजनेचा लाभ भेटणार आहे. दुसरी गोष्ट आहे, एकाच पर्यायांमध्ये अनेक सरकारी योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे शेतकऱ्यांना लाभ मिळतात सरकारी, कोणत्याही प्रकारची सरकारी योजना असेल तर त्यासाठी पिस शेतकरी ओळखपत्र हे जरुरी आहे. तिसरी गोष्ट आहे, डिजिटल पद्धतीने पीक विमा व पिकाचे मर्यादेनुसार के सी सी कर्ज मिळणार. म्हणजे फारमर आयडी असेल तरच शेतकरी शेतकऱ्यांना पीक पिकाचे कर्ज मिळणार आहे.
शेतातील चौथी गोष्ट आहे शेतातील मृदा म्हणजे माती, मातीविषयी आरोग्य, मृदाविषयी आरोग्याबद्दल माहिती समजून घेता येणार आहे. तर शेतातील जी काही माती आहे त्याचे ती मातीचा आरोग्यविषयक माहिती म्हणजे त्या मातीचा प्रकार वगैरे, त्याच्यात कोणती पिकं वगैरे येतील, अशा पद्धतीने सरकारी नवीन योजना असणार आहे की शेतकऱ्यांकडे कृषी खात्याकडून लोकं येतील, त्यांची शेतीतली जमीन वगैरे तपासली तपासून घेतील, ते त्या शेतामध्ये कोणत्या प्रकारची खतं घालायची किंवा कोणत्या प्रकारचा माल त्याच्यामध्ये येऊ शकतो, अशा पद्धतीने काहीतरी सुविधा नियोजन पुढचं शेतक सरकारी असू शकतो. त्यामुळे त्यांनी हा चौथा पर्याय दिला आहे की शेतातील जी मृदा आहे त्या मृदे मृद मृदा म्हणजे जी माती आहे तिच्या आरोग्याबद्दल योग्य माहिती शेतकऱ्याच्या त्या कार्डावरती स असेल तर समजून घेता येईल. पाचवा आहे पिकावरील रोगाच्या प्रादुर्भावाचा अंदाज समजून घेता येणार. तर मग ते जर शेतीच्या आप शेतकऱ्याच्या शेतीच्या म शेतीमध्ये जी माती आहे त्या मातीबद्दल जर परीक्षण करणार असेल तर त्या शेतामध्ये उगवणाऱ्या पिकांविषयी सुद्धा ते आपल्याला माहिती देतील वेळोवेळी. सहा आहे शेतकऱ्यांना डिजिटल पीक कर्ज, पीक विमा हा पीक विमा हमीभाव खरेदीसाठी मदत होणार. तर मग इथून आता सगळं सगळ्याच गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत, डिजिटल झालेल्या आहेत. त्यामुळे इथून पुढं पीक कर्ज म्हणा, पीक विमा म्हणा किंवा शेतकऱ्यांसाठी हमीभाव म्हणा, हा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांना डिजिटल पद्धतीनेच आपल्याला सगळं काही आता प उपलब्ध होणार आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला शेतकरी ओळखपत्र हे जरुरीचं आहे. तर शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी आमच्या इकडं तलाठी कार्यालयामध्ये त्यांनी कॅम्प ठेवला होता. तर तो कॅम्प दहा पंधरा दिवस चालणार आहे. तर वरून नेटवर्क थोडंसं स्लो चाललं आहे, सर्व्हर डाऊन असल्यामुळे पटापट लोकांची कामं होत नाही आहेत. पण तरीसुद्धा थोडासा वेळ काढून प्रत्येकाने आपापलं किसान ओळखपत्र फारमर I D हे काढून घ्यायचं आहे. तर फारमर I D काढण्यासाठी जाताना आपलं स्वतःचं आधार कार्ड, आपल्या नावावरती ती जमीन आहे त्याचा आटचा उतारा आणि आपला स्वतःचा मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईजचा एक फोटो घेऊन जायचा आहे. तर मोबाईल कशासाठी घेऊन जायचा आहे, तर आपला स्वतःचा मोबाईल आधार कार्डला लिंक असेल, नसेल तर आधी आधार कार्डला लिंक करून घ्या आणि आधार कार्डला लिंक असणारा जो मोबाईल आहे तो आपण घेऊन जायचा आहे. तर जे त्या तिथं गेल्यानंतर आपला जो फॉर्म भरणार आहेत ते तर ते शेतकरी ओळखपत्रासाठी फॉर्म भरल्यानंतर त्याचा आपल्याला ओ टी पी येतो, तो आपल्या मोबाईलवरती येणार आहे आणि त्या ओ टी पी तो ओ टी पी नंबर तिथे टाकल्यानंतर मग तो फार्मर I डीसाठी आपला अर्ज पुढे जाणार आहे किंवा मग तो सबमिट केला जाणार आहे. आणि तो प्रोसेस ती पूर्ण झाल्यानंतर आपला अर्ज सबमिट झाल्यानंतर ज्यावेळेस तो सक्सेस होईल तर त्यानंतर आपल्याला फार्मर I डीची एक पावती, पोचपावती मिळते, त्याच्यावरती आपला फार्मर I D असतो, तर ती पोचपावती जपून ठेवायची आहे. आणि मग ज्या ज्या वे ज्या ज्या वेळेस आपल्याला शेता शेतीविषयी सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा कोणत्याही प्रकारचे अर्ज भरायचे आहे तर त्यावेळेस आपल्याला ते त्या I D क्रमांकाचा उपयोग होणार आहे, तर ती पावती जपून ठेवायची आहे. तर आणि जे ओ बी सी वगैरे असे त्यांच्या आहेत, तर त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी प्रमाणपत्र मागवलेलं आहे. तर त्यांनी फारमर आयडी काढायला जाताना स्वतःचं प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे, मोबाईल घेऊन जायचं आहे, आटचा उतारा घेऊन जायचा आहे, लागल्यास सातबाराचा उतारा पण घेऊन जा आणि स्वतःचा एक पासपोर्ट साईजचा फोटो घेऊन जायचा आहे. जर तुमच्या इकडं तलाठी कार्यालयामध्ये हे फॉर्म भरण्याची सुविधा नसेल तर तुम्ही ऑनलाईन जिथे जिथे फॉर्म भरतात सायबर कॅफेमध्ये, ऑनलाईन केंद्रामध्ये, तिथे जाऊन तुम्ही स्वतःचा हा फॉर्म भरू शकता आणि फारमर आयडी हा काढून घेऊ शकता. तर शेतकऱ्यांचा फारमर आयडी हा स्वतः प्रत्यक्ष प्रत्यक्ष जाऊन प्रत्येकाने काढून घ्यायचा आहे. तिथं हाताचा आपल्या अंगठ्याचा थंब दिला जातो. तर ज्याच्या नावावर क्षेत्र आहे त्यांनी प्रत्यक्षच जावं लागतं हा फारमर आयडी काढण्यासाठी. तर प्रत्यक्ष आपण जाऊन आपला मोबाईल वगैरे सगळं बरोबर घेऊन जायचं आहे आणि फारमर आयडी हा काढून घ्यायचा आहे. तर फारमर आयडी हा काढणे खूप गरजेचं आहे, सगळ्यांसाठीच ते नियम केलेला आहे. तर सर्वांनी जाऊन ह्या गोष्टीचा लाभ घ्यायचा आणि आपापला फारमर आयडी शेतकरी ओळखपत्र हे काढून घ्यायचं आहे. तर सगळ्यांना माहिती समजलीच असेल मी काय सांगितलं ते. तर धन्यवाद.